अतिशय संतापजनक ही सगळी गोष्ट आहे आणि अशा पद्धतीनं एकवीस महिन्यानंतर एक माऊली म्हणते मला न्याय द्या, तिला सगळे इथपर्यंत जावं लागतंय. Navnath Ban आपल्या सोबत आहेत. नवनाथजी, अजून काय करावं या माऊलीनं? विष प्यायली विष, अजून काय करावं म्हणजे तिला मिळेल न्याय, तिच्या नवऱ्याच्या मारेकऱ्यांना पडतील बेड्या.
विलासराव, अतिशय संतापजनक आणि कुठल्याही सर्वसामान्य माणसाला चीड येईल अशा पद्धतीचा हा प्रकार आहे. बीड जिल्ह्यामध्ये वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडतात आणि अशा पद्धतीनं जर का आरोपींवर कारवाई होत नसेल तर निश्चितपणे याबद्दल गांभीर्यानं महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस निश्चितपणे विचार करतील. कारण आपण बघितलं की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये देखील जेव्हा या सगळ्या प्रकरणामध्ये संतापजनक घटना घडली तेव्हा अनेकांनी आरोपींना अटक होणार नाही अशा पद्धतीचा कायास बांधला होता, परंतु आपले गृहमंत्री अतिशय सक्षम होते. त्यांनी वाल्मिक कराडसह अनेक त्यांच्या सहकाऱ्यांना बेड्या ठोकल्या, आज सगळे तुरुंगामध्ये आहेत. महादेवजी मुंडे यांची हत्या झाली, अतिशय संतापजनक आणि कुठल्याही सर्वसामान्य माणसाला हे चित्र बघावणार नाही अशा पद्धतीचे हे दृश्य आहे. ज्ञानेश्वरी ताईंचे अश्रू महाराष्ट्र बघतोय आणि ताई तुम्ही विश्वास ठेवा, तुमचा लढा एक दिवस निश्चितपणे त्याला यश मिळेल, कारण आपले गृहमंत्री अतिशय सक्षम आहेत आणि पोलीस निश्चितपणे या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई केली. आजपर्यंत जवळपास दोनशे लोकांच्या या प्रकरणामध्ये चौकशी केली, त्यांचे कॉल रेकॉर्ड्स देखील पोलिसांनी बघितलेले आहेत आणि याच्यामध्ये काही पोलीस अधिकारी जर का कोणाच्या राजकीय दबावापोटी कारवाई करत नसतील आणि लपंडाव करत असतील तर अशा पोलिसांवर देखील निश्चितपणे कारवाई केली जाणार आहे. उद्या तुम्ही मुख्यमंत्र्यांशी भेट घेणार आहेत. आपल्या सर्वांना मी निश्चितपणे सांगू शकतो की देवेंद्रजी अतिशय संवेदनशील गृहमंत्री आहेत आणि ते या प्रकरणामध्ये तातडीनं कारवाई करण्यासाठी पोलिसांना सूचना देतील. याच्यामध्ये विलासराव एक गडबड काय झाली आहे की प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी या सगळ्या हत्या प्रकरणामध्ये कोणीही नव्हता. तुम्ही ज्या आरोपींचे नावं घेतले ते सगळे गेल्या काही दिवसांपासून फरार आहेत आणि यातला जो मुख्य आरोपी म्हणून ज्यांना आरोप केला जातोय तो वाल्मिक कराड सध्या तुरुंगामध्ये आहेत. धनंजय देशमुख हत्या प्रकरणामध्ये देखील त्यांच्यावर त्याच्यावर आरोप झाले होते आणि या प्रकरणामध्ये ते तुरुंगात आहेत आणि त्यांच्या त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे यासाठी देखील राज्य सरकार प्रयत्नशील आहे.
नवनाथराव माफ करा, नवनाथराव माफ करा, मी थांबवतोय तुम्हाला एक मिनिट.
अशा विलासराव
या राज्यातलं पोलीस यंत्रणा इतकी सक्षम आहे ना, ही एक पेन, ही एक पेन, हा एक ग्लास, हे हा एक कागद, हा एक मोबाईल, ही एक एक डायरी, हे पुरेसा एखाद्या खुनाचा उलगडा करण्यासाठी. प्रत्यक्षदर्शीची त्यांना गरज लागणार नाहीये. मोठ्या आशेनं आज मुख्यमंत्र्यांच्या दारावरती आज ही माऊली येणार आहे, तिला न्याय मिळाला पाहिजे.
नाही त्याचे निश्चितपणे निश्चितपणे ज्ञानेश्वरी ताईंना न्याय मिळाला पाहिजे यासाठी भारतीय जनता पार्टी ताईंसोबत शंभर टक्के आहे. कारण अशा पद्धतीच्या घटना, अशा पद्धतीची हत्या आणि तेही परळीसारख्या महादेवाच्या नगरीमध्ये सह सहन केला जाणार नाही. असे कितीही भस्मासूर आले तर त्या भस्मासूरला संपवण्याची ताकद सरकारमध्ये आहे आणि निश्चितपणे या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर योग्य पद्धतीने कारवाई होईल. कुठलाही आरोपी, कुठलाही दोषी महाराष्ट्र सरकारमध्ये सुटणार नाही. देवेंद्रजी फडणवीस अतिशय सक्षमपणे या सगळ्यांवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि उद्या ताई भेट घेत आहेत आणि.
ठीक आहे, आम्ही पण आम्ही पण बारकाईनं लक्ष ठेवू काय काय घडतंय नवनाथजी या सगळ्याबद्दल. के के वडमारे आपल्या सोबत आहेत.